चौथ्या क्रमांकासाठी प्रत्येकी रुपये दोन हजार आणि केली. या सर्व स्पर्धकांना ही सूचना, आपले पाच नारळ घेऊन स्टेजच्या डाव्या बाजूला उपस्थित राहावं. आपले पाच नारळ. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक मान्यवर या स्पर्धेसाठी आपल्या परुळे गावामध्ये उपस्थित होत आहेत. खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नारळ लढवण्याच्या स्पर्धेला ज्यांनी वलय प्राप्त करून दिलं ते मानव परुळे तालुक्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या भव्य दिव्य नारळ लढवण्याच्या स्पर्धेचं आयोजन आणि या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आदराने घेतलं जातं. या परुळे गावामध्ये एक नवीन सुरुवात होते, नारळ लढवण्याची एक जिल्हास्तरीय भव्य दिव्य स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं आमचं आयडॉल ज्यांना म्हटलं जातं सन्माननीय विशालजी परब यांचं आम्ही शब्दसुमनाने मनपूर्वक स्वागत करतोय. त्यांच्यासमवेत सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा प्रवक्ता सन्माननीय संजू परब साहेब यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत होत आहे. ॲडव्होकेट अनिल निरावडेकर साहेब, कुशेवाडा सरपंच निलेशजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे परुळे सरपंच प्रणिती आंबडपालकर मॅडम, उपसरपंच संजय दुधवडकर साहेब, तांडेल साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचा गणपती गजाननाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या जिल्हास्तरीय नारळ लढवण्याच्या स्पर्धेची सुरुवात करावी. केंद्र शासनाने आपल्या स्वच्छता विभागाची एक टीम पाठवून चित्रीकरण करून त्याचे एक वेगळी डॉक्युमेंटरी सुद्धा बनवली आहे. ही डॉक्यु त्याचप्रमाणे स्वच्छता दूत प्रेमा जाधव यांना दिल्ली येथे केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते गौरविण्यात आले. विद्यमान सरपंच प्रणिती आंबडपालकर मॅडम यांच्या राज्य पातळीवर अभियानात ग्रामपंचायतीचे नामांकन झाले. या सर्व उपक्रमात माजी सरपंच शाल आणि एच डी एफ सी बँकेने प्रायोजित केलेली एक डायरी देऊन सन्मान केला जातोय प्रेमला. यानंतर इयत्ता दहावीमध्ये विशेष खोवल्या टाळ्या वाजत राहून दे अर्पिता अमेय सामंत या आमच्या सुकन्येसाठी. आज ते नाव अजून जास्त तेजाने तळपत ठेवलं जाईल. अर्पिता, आपले मनपूर्वक आभार.
म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यानंतर आपण भेटणार आहोत आंबोलीमध्ये सोळा ऑगस्ट.
आणि भाजप युवा मोर्चा वेंगुर्ला तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या नारळ लढवणे या एक वेगळ्या स्पर्धेत.
सन्माननीय माझे मित्र विशाल परब, सन्माननीय निलेशजी सामंत. छोटासा कार्यक्रम इथं होत आहे आणि गावात हा कार्यक्रम एवढा घेऊन सुद्धा छोटा कार्यक्रम, उपस्थिती मात्र फार मोठी आहे.
विशाल परब, संजू परब यांच्यासारखे तुझे भाऊ तुझ्या पाठीशी खंबीर उभे आहेत. कोणतीही काळजी न करता तुझी शैक्षणिक कारकीर्द तू फुलवावी यासाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत.
करून आज सुंदर अशा कार्यक्रमाला म्हणजे आप भाजप युवा मोर्चा आणि शिवसाई परुळे या संयुक्त कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व व्यासपीठावरील मंडळी, त्यापैकी सन्माननीय आमचे मित्र संजूजी परब साहेब, त्याचप्रमाणे हायकोर्टचे ॲडव्होकेट सन्माननीय ॲडव्होकेट अनिलजी निरोडेकर सर, त्याच मित्रांना सुद्धा एका व्यासपीठावर बसवले ते आमच्या प्रसाद पाटकर साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजूया. किंजळेकर मॅडम, विनीता आंबडकल पाल आंबडपालकर, त्याचप्रमाणे संजय दुधवडकर, निलेशजी सामंत साहेब, प्रति छत्रपती शिवाजी महाराज की, थोडासा हात वर करून आपण वंदना करा की छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. पक्षाची सर्व मंडळी या विभागातली खूप सुंदर काम करते. सरपंच, उपसरपंच, त्याप्रमाणे सर्व प्रसादभाईंची सर्व मंडळी, निलेशजी सामंत, मला वाटतं दुसरे निलेश सामंत नाही आहे, त्यांना पण मी धन्यवाद मानतोय, कारण सरपंच मॅडम सुद्धा पाठीमागे बसले आहे. ती ही जी काय युनिटी आहे ही खरोखरच आपली या संपूर्ण टाळ्या वाजूया, कारण या सगळ्यांमुळे आम्ही तुम्ही एकत्र झालो आहोत. खूप सुंदर सत्कार केले. आता संजू काढतो, त्यांचा नंबर सुद्धा आम्ही घेतोय आता, कारण अशा प्रकारची व्यक्ती या विभागामध्ये तयार झाली. या विभागातील ग्रामदेवतेने सर्वांना चांगलं आरोग्य देवो एवढंच मी आराधना करतोय, बघतोय. त्यामुळे दोन नारळ लढवणारे म्हणजे समोर घेऊन या आणि आम्हाला दाखवा, मगच आम्ही इथनं जाणार आहोत. त्यामुळे हा कार्यक्रम आगळा वेगळा आहे. सर्वांना शुभेच्छा देतोय, कारण जास्त काय बोलत नाही. दोन्ही साहेबांनी वेगळे वेगळे विषय मांडले, पण मी त्या विषयावर नो कॉमेंट्स म्हणतो आणि ग्रामदेवतेला नमस्कार म्हणतो आणि माझा आवर्त घेतो. पण एक जाता जाता घोषणा करून जातो, ज्या ठिकाणी विशाल परब जातात तिथे एक वेगळा कार्यक्रम असतो. साहेब बोलले, माझ्याबद्दल मी मोठेपण सांगण्या एवढा मोठा नाही आहे, माझ्यापेक्षा ही सर्व मंडळी मोठी आहे. मला एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या दिवाळीमध्ये पाटकर साहेब, तुमची सगळी ही मंडळी, जाणती जुनती मंडळी घेऊन आपण ह्याच पटांगणावर आगळा वेगळा एक मोठा जोमात कार्यक्रम ठेवूया आणि त्याचं सगळं आयोजन तुम्ही करायचंय, बाकी सर्व जबाबदारी माझी आहे. आणि संपूर्ण जिल्ह्याचा लक्ष परुळे गावावरती येईल आणि तुमचे परुळेचे सरपंच आणि त्यांची सगळ्यांची मान उंचावेल एवढा मोठा कार्यक्रम आपण करू. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या ठिकाणी आपण सर्वांनी आलात, वेळ दिलात, आपण एक नारळ फोडणारी दोन मंडळी समोर आणावी. आम्ही मार्गस्थ होतो, पुढे दोन मिटिंग आहेत. धन्यवाद आणि शुभेच्छा देतोय. येणाऱ्या गणपतीला शुभेच्छा देतोय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या माजी सभापती किनेकर मॅडम करतील.
स्पर्धा होते, एक अंडरआर्म आणि एक ओव्हरआर्म आणि या ठिकाणी स्वरूपाची ही लढत. विशालजी परब आणि संजूजी परब या नारळ लढवण्याच्या स्पर्धेचा सुद्धा आस्वाद घेत आहेत. विशालजी.